नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण साबुदाणा खिचडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला दोन पाण्याने चांगला हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. खूप हाताने रगडून देखील आपल्याला धुवायचा नाही, हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भिजायला घालूया. आता यामध्ये पाणी किती घालायचं ते पाहूया. इथे पहा, या साबुदाण्यातलं पाणी आपल्या तळ हाताला लागेल इतकंच आपल्याला टाकायचं आहे. साबुदाणा बुडेल इतकं नाही. ज्यावेळी आपण सा साबुदाणावरती हात ठेवू त्यावेळी आपल्या तळ हाताला ते पाणी लागलं पाहिजे. हा साबुदाणा आपण सहा ते सात तास भिजून घेणार आहोत. आता कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. आता खिचडीमध्ये आपण बटाटा देखील टाकणार आहोत. तर बटाटे मी दोन मध्यम आकाराचे घेतलेले आहेत व त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडी तुम्हाला पातळ जाड तुम्हाला हव्या तशा तुम्ही करून घेऊ शकता. आता बटाटा तळताना अळणी लागू नये त्यामुळे यामध्ये मी दोन ते तीन चिमूट मीठ टाकलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची तुम्ही मिक्सरला बारीक करून देखील टाकू शकता. आता पहा, इथे आपला बटाटा तळून झालेला आहे, छान म्हणजे शिजला गेलेला आहे तेलामध्ये. आता आपला भिजलेला साबुदाणा यामध्ये घालून घेऊया. साबुदाणा अशा पद्धतीने भिजवला तर खूप छान भिजतो. साबुदाणा बुडेल व त्याच्यावर एक इंच पाणी येईल असं पाणी टाकायचं नाही, नाहीतर आपली खिचडी चिकट होऊ शकते. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा तूप ॲड केलेला आहे. आता याला परत एकदा मिक्स करून घेऊया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये जिरं देखील घालू शकता. आता या साबुदाण्याला मी दोन मिनिटं वाफ देऊन घेतलेला आहे. साबुदाण्याला वाफ देऊन घेतल्यामुळे तो पचायला हलका होतो. आता यानंतर यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट टाकायचा आहे, शेंगदाण्याचा. तर मी इथं ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला त्याच वाटीमध्ये कूट घेतलेला आहे, अर्धी वाटी आणि थोडासा वरती. शेंगदाण्याचा कूट तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती कमी जास्त तुम्हाला आवडतो तसा तुम्ही घेऊ शकता. दाण्याचा कूट खूप बारीक किंवा खूप मोठा देखील ठेवायचा नाही, मध्यम करायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे.
शेंगदाण्याचा कूट खूप बारीक देखील करायचा नाही, खूप बारीक केला तर त्याला तेल सुटलेलं असतं. कूट जर आपण खिचडीमध्ये टाकला तर खिचडीचा लगदा होतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही खूप सोपी खिचडीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये जिरं, आलं, कोथिंबीर वापरू शकता. तर रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.